गुणाने धर्मराज आणि बुद्धीने आगरकर अशी आदरणीय प्रसन्न असणारी, सर्व शांतता राखणारी, संयम ठेवणारी व्यक्ती म्हणजे शिवाजीराव दळवी. मी त्यांना जवळून ओळखतो आणि
शहरातील सर्वांचे दादा शिवाजीराव दळवी दादा यांचा सेवानिवृत्तीचा समारंभ आयोजित केलेला आहे. या समारंभाला उपस्थित
हा सुरुवातीला तरी हवा हवा असा वाटणारा कार्यक्रम, पण ज्या दिवशी सेवानिवृत्ती येते त्या दिवशी जी व्यक्ती सेवानिवृत्ती होते त्या व्यक्तीच्या डोळ्यात पाणी आणणारा कार्यक्रम असतो. मी तरी म्हणतो, मीही म्हणणार शिक्षक.
साहेब आणि मी आमचे फार सलोख्याचे संबंध होते. बाळासाहेबांचे आणि माझे इतके फोन व्हायचे मी तुम्हाला सांगू शकत नाही. साहेबांच्या जाण्यानंतर दळवीदादांनी मलाही त्यांच्यासारखंच प्रेम दिलं, आशीर्वाद दिला.
स्वभाव, दिलदार व्यक्तिमत्व आहे, कायम लोकांच्यात रमणारा माणूस आहे. कायम मार्गदर्शन साहेबांचं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लाभत असते. आज आयुष्यातील बत्तीस वर्षे पोलीस प्रशासनामध्ये काम करणं सोपं काम नाही. पोलीस प्रशासनातील नोकरी ही अतिशय धकाधकीची, चोवीस तास ड्युटी करावी लागते. आज साहेब निवृत्त होत आहेत.
पंचायतीचे उपनगराध्यक्ष रवींद्रजी क्षीरसागर, लोणंद नगरीतील ज्येष्ठ कनिष्ठ नागरिक आणि लोणंद शहरातील सर्व पोलीस अधिकारी, महिला भगिनी यांचं सर्वप्रथम मी लोणंद शहराच्या वतीने सहर्ष स्वागत करते. सर्व्हिस केली. या सर्व्हिसमध्ये त्यांनी लोणंद शहराला मोलाचं सहकार्य केलं. ते सहकार्य असंच पुढं राहावं अशी अपेक्षा करते सरांकडून आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देते आणि त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते.
दळवी साहेबांनी बत्तीस वर्ष सेवा पूर्ण केल्यामुळे आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. आता आत्ताच बऱ्याच जणांनी त्यांच्या भविष्यातील शुभेच्छा तर दिलेल्याच आहेत, परंतु ते असं केलेले आहे. कारण बऱ्याच वेळा बघतो आपण किंवा याच्या आता भाषणामधून बऱ्याचशा गोष्टी समोर आल्या की पोलीस हा बऱ्याच वेळा रात्रंदिवस ड्युटी करत असतो, दबावाखाली असतो, प्रेशरखाली असतो, वेळेवर झोप नाही, वेळेवर जेवण नाही. या परिस्थितीमुळे बऱ्याच वेळा त्याची आर्थिक शारीरिक परिस्थिती अठ्ठावन्न वर्षी खालावलेली असते.
बऱ्याच वेळा बी पी, शुगर असे बरेचसे आजार असतात. पहिला व्यक्ती बघतोय की ज्यांच्याविषयी काही ॲलिगेशन नाही. तर पोलीस खातं आलं म्हणलं, कोणतंही काम आलं तर एखाद्याला शंभर टक्के समाधान लाभतं, पण त्याचवेळी पुढचा व्यक्ती हा दुखवलेला असतो. म्हणजे फिफ्टी फिफ्टी पर्सेंटमध्ये पोलीस खातं चालत असतं. परंतु हा पहिलाच व्यक्ती असा आहे की त्यांच्याविषयी कसलंही ॲलिगेशन नाही किंवा कधी कुणी त्यांच्याविषयी वाईट शब्द बोललं असा कधीही प्रकार आढळला नाही. मी आल्यानंतर त्यांनी जे काही नातेसंबंध असतील किंवा इतर सामाजिक व्यक्तींशी संबंध असतील हे फारच चांगले होते. मी स्वतःला तसेच उपस्थित या ठिकाणी आमचे सर्व अंमलदार यांना विनंती करेल किंवा यांना सांगू इच्छेल सांगू इच्छितो की आपण दळवी साहेबांच्या जे करिअर घडलेलं आहे किंवा त्यांनी जे त्यांनी बत्तीस वर्षामध्ये जे त्यांनी सेवा दिलेली आहे, त्यामुळे त्याचप्रमाणे आरोग्य जपलेलं आहे, याचं सर्वांनी अनुकरण करावं, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये आपण देखील याचप्रमाणे चांगलं आरोग्य ठेवून.
पोलीस स्टेशनचे जे सात वर्ष माझी गेली ती भोसले सर अगदी स्वर्गात गेले, स्वर्गात. पोलीस खात्यात काय शेवटचे दिवस घरी आणि अजून काय पाहिजे? आंधळा मागतो एक डोळा आणि आंधळ्याला मिळते चार डोळे. संदीप पाटील साहेब होते, म्हणले लोणंद करताय का? सर म्हणलं लोणंद करतोय, आनंदाने करतोय. म्हणलं मग प्रत्येक जण कॉपरेटिव्ह आहे आणि लोणंदचा मला अभिमान आहे. I love Lonand. खरंच लोणंद तुम्ही कुठल्याही बाजूने बघा, लोणंदवर प्रेम करणं, लोणंद बाजारपेठ आहे, लोणंदचा अजून मोठा नावलौकिक अजून बी होणार आहे. आता लोणंद रेल्वे जंक्शन होतंय. लोणंद लो- जाता जाता एवढंच म्हणेल मी, होताना मी निवृत्त हरवलो हरवले माझे मन, नकोसा वाटतोय आजचा हा क्षण, आठवतोय तो भरतीचा क्षण, पाहिले खूप चढ उतार, मिळवली मैत्रीची नाती, नोकरीही मिळवावी जीवनाचा आनंदही आपल्या हाती, अंगावरची वर्दी ही उतरून जाईल आज, तिच्यामुळेच शोभून दिसला हा जीवनाचा साज, आज निरोप होतो तुमचा, कधी चुकले असेल तर गुन्हा पोटात घाला आमचा. धन्यवाद.